लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान अवघ्या काही दिवसांवर आहे. प्रचारासाठी केवळ दोन दिवस उरलेत. Vidarbha तील मतदान देखील पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर नेते मंडळी कंबर कसून प्रचाराला लागली आहेत. आज Vidarbha त अनेक दिग्गज नेते प्रचार सभा घेत आहेत. यापैकी केंद्रीय मंत्री आणि नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी यांची अर्जुनी मोरगावमध्ये सभा होती आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या चंद्रपूरच्या वणी आणि यवतमाळ अशा दोन सभा होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची आज साकोलीमध्ये संध्याकाळी पाच वाजता सभा होणार आहे. त्याचबरोबर बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची बुलढाण्यात एक आणि हिंगोलीत दोन प्रचार सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आजचा सोमवार Vidarbha साठी प्रचारवार ठरणार यात काही शंका नाही. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे नागपूरचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर आहेत. अमर, आज नागपुरातलं आणि Vidarbha तलं तापमान नेमकं किती आहे आणि या सगळ्या प्रचारानंतर दोन दिवसात ते अजून किती वाढू शकतं?
अबोल, Vidarbha तलं तापमान अनेक जिल्ह्यांमध्ये त्रेचाळीसच्या वरती गेलेलं आहे आणि राजकीय तापमान सुद्धा चांगलंच गरम झालेलं आहे. फक्त छत्तीस तास राहिलेले आहे प्रचारासाठी. पूर्व Vidarbha तल्या लोकसभा मतदारसंघातील ज्या सात कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मतदान होणार आहे आणि तिथे आज शरद पवार, नितीन गडकरी आणि याशिवाय उद्धव ठाकरे यांच्या सुद्धा सभा होत आहे. यवतमाळमध्ये दोन सभा उद्धव ठाकरे यांच्या होत आहे. एक जी सभा होत आहे ती वणीला होत आहे, ती चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी होत आहे हंसराज अहिर यांच्याकरता, तर दुसरी भावना गवळी यांच्याकरता यवतमाळला होत आहे. तर इकडे भंडारा गोंदियामध्ये सुद्धा नितीन गडकरी आणि शरद पवार यांच्या सभा होणार आहेत. त्यामुळे एकूणच राजकीय वातावरण गरम होत आहे. आणि दुसरीकडे अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची, दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकांची पण सुद्धा लगबग सुरू झालेली आहे. आज पवार अमरावतीमध्ये सुद्धा आणि तिकडे बुलढाण्यामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकर यांची सभा होणार आहे. एकूणच राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच गरम झालेलं आहे. इकडे सूर्य तळपत असताना प्रचार सभांमधून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा सुरू झालेल्या आहे. अमोल.
केस धन्यवाद अमर या सविस्तर माहितीबद्दल.